नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Nisha आणि मम्मी रेसिपी. तर आज माझ्या मैत्रिणीच्या इथे सवासणी आहे, तर तिने मला बोलवलं आहे. तिने मला कालच सांगितलं होतं, तर म्हटलं ठीक आहे, मी पटकन आवरेल आणि म्हणून मी रेडी झालेली. तर मी ही साडी घातलेली, सिल्कची साडी आहे, अशी आहे. तर मी कशी दिसते मला हे नक्की सांगा. तर आता मी तिच्याकडे निघालेली आहे आणि ती माझी बेस्ट फ्रेंड आहे. तर मी आता तिच्याकडे निघाली आहे जायला. तर मी तुम्हाला नेक्स्ट दाखवते. तर मी वैशालीच्या घरी आलेली आहे आत्ताच. तिचं मी घर दाखवते तुम्हाला, ते नंतर दाखवते. आता काय काय मेनू केला ते दाखवते. तर ही वैशू आहे, ही माझी बेस्ट फ्रेंड आहे. हा, तर हे तिचं घर आहे, किचन आहे. तर मी तिला तुम्हाला दाखवते तिने आता काय काय बनवलंय. वैशू, काय काय बनवलंय ते दाखवते आता.
हे बघा, ही आमटी आहे, ही डाळ आहे,
हा,
खीर आहे.
इकडे तिने खव्याची खीर केलेली आहे आणि ती खूप छान बनवते. खव्याची खीर बनवली आहे, ती सांगेल तुम्हाला.
हे भजे, हे पापड, हे साध्या चपात्या, यात भात आहे.
हा, आणि मेथीची भाजी लागतेच नैवेद्याला, तर तिने ती पण करून ठेवलेली आहे. इथे मांडे बनवलेले आहे, हे बघा. वैशुनी ना कैऱ्या पण आणून ठेवल्या आहे, तर ती लोणचं पण करणार आहे. आणि हे छोटंसं तिचं मंदिर आहे, बघा तुम्ही.
ही मेथीची भाजी.
हा, इकडे मेथीची भाजी आहे, ती नैवेद्याला लागतेच आपल्या. वैशू, तू आज सवासणी केलंय म्हणजे काय कारण असेल ते सांग ना थोडंसं.
चैत्र महिना चालू आहे, त्यामुळे मी चैत्र महिन्यात सवासणी जेवू घालतेच आणि ते चांगलं असतं, त्यामुळे मी सवासणी जेवू घालते.
आम्ही सगळे तिला पण मी मदत करू लागते थोडंसं. आता बायका हळूहळू येत आहे, आल्या नाही सगळ्या जणी, तर आता हळूहळू आम्ही बसू, म्हणजे सगळे येत आहे, मग आम्ही वाढू आणि जेवायला बसतो, मग दाखवते तुम्हाला. तर सगळ्या सवासणीला ती कुंकू वगैरे हळद लावते.
तर आमचे छान जेवण झालेले आहे. तर मी तुम्हाला ओळख करून देते. ही वैशू, तुम्हाला सांगितलं, ही माझी बेस्ट फ्रेंड आहे हा. परत सांगते. हे तिचे मिस्टर आहे रमण. तर त्यांचा हा बेडरूम आहे. तर आता छान, आणि तिला दोन मुलं आहे, ओम आणि रुद्र. तर ते खाली खेळताय. काय नाही, मग असं आहे, छान सगळं संपन्न झालं. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.